nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बस चालकाने दारूच्या नशेत बस चालवून एका महिलेला धडक दिल्याची घटना अकोला बायपासवर घडली. ती महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खाजगी बस ट्रॅव्हल्सचे वाहक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवित असल्याने यापूर्वी मोठे अपघात होऊन अनेक निष्पाप लोकांचे बळी गेलेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आगाराची बस खामगाव येथून लोणारकडे जात असताना अकोला बायपासवर एक महिला रस्ता ओलांडण्यासाठी उभी होती. यावेळी समोरून येणाऱ्या बसने त्या महिलेला धडक दिली. बसच्या धडकेत महिला गंभीर जखमी झाली. तिला नागरिकांनी त्वरित उपचारासाठी सामान्य रुग्णालयात भरती केले होते. उषा राजेंद्र बोराडे वय पन्नास असे महिलेचं नाव आहे. तर घटनास्थळी बसमधील प्रवासी, बस चालक आणि वाहक हे दोघेही दारूच्या नशेत असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे अशा चालकाच्या हातात आगार प्रमुख स्टेअरिंग देत असतील तर अपघाताला निमंत्रण देण्याचा प्रकार आहे. अपघात घडून अनेक निष्पाप लोकांचे बळी जाऊ शकतात. त्यामुळे अशा चालकांवर आगार काय कारवाई करतील हे पाहावं लागणार आहे. याबाबत आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक सरला तिजारे यांना विचारणा केली असता चालक अंकुश राऊत आणि वाहक रणजित सपकाळ या दोघांवर वैद्यकीय तपासणी करून कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले.
सांगा काय म्हणणं आहे तुमचं?
हा काय काय कसं काय?
काय झालं होतं? बाई आडवी आली बकरी सारखी.
हां.
मी काय करू शकतो त्याले?
अच्छा.
ब्याऐंशी तीस ब्याऐंशी तीस पुरा नंबर खामगाव डेपोची.
पुरा पुरा
आता ते ब्याऐंशी तीस आहे लॉक सिटी माझ्याजवळ.
हो का?
हां, कोण म्हणून राहिलं?
ते सगळेजण म्हणून राहिले ना.
मग सांगा ना मला, मग द्या ना. कोण येतं?
तुमचं नाव काय?
हां,
नाव काय तुमचं?
नाव निमो.
नाव नाही आहे.
हम्म, हम्म.
बस क्रमांक ब्याऐंशी नव्वद खामगाव ते लोणार जात असताना बायपासवर एका महिलेला द गाडीचा धक्का लागलेला आहे. तर प्रवाशांचे म्हणणे आहे की चालक वाहक हे दोन्ही मद्यपान केलेले आहे. तर त्यां महिलेला हॉस सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेले आहे आणि चालक आणि वाहकाची मेडिकल करून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल. वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांचा अहवाल सादर करण्यात येईल. नाही, ते बाकीचे कोणते प्रकार घडले हे काही कल्पना नाही, साहेबाला माहीत असेल ते. असे कोणते चालक आढळल्यास आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो वरिष्ठाकडे.
काय काय?
आता ही कारवाई वरिष्ठाकडे पाठवल्यानंतरच कळेल सर. ती गाडी खामगाव ते लोणार जात होती. त्या गाडीचे चालक होते अंकुश राऊत आणि वाहक होते रणजित सपकाळ.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.